श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र पाचवी मथुरी श्यामची प्रकृती जरा बरी नव्हती राम म्हणाला आज गोष्ट सांगितली नाही तरी चाले तू पडून राहा अरे आईची आठवण म्हणजे सकल दुःख हरी मलम आहे भक्ताला देवाचे स्मरण होताच त्याचे दुःख हरपते तसेच आईचे स्मरण होताच माझे आज आईची एक सुंदर आठवण आली आहे बसा सारे असे म्हणून श्यामने सुरुवात केली मित्रांनो मनुष्य गरीब असला बाहेर दरिद्री असला तरी मनाने त्याने श्रीमंत असावे जगातील पुष्कळशी दुःखे हृदयातील दारिद्र्यामुळे उत्पन्न झाली आहेत हिंदुस्तानची बाहेरची श्रीमंती सारे जग नेवो परंतु भारतातील हृदयातील थोर वा तूट संपत्ती कोणी न नेवो म्हणजे झाले आमची घर, घरी आमच्या घरी मथुरी म्हणून एक कांडपिण होती कोकणात घरोघर गर वाहिन फुरलेले असते घरी भात असते हे भात कांडून तांदूळ करावे लागतात हे काम करण्यास येणाऱ्या बायकांना कांडपिणी म्हणतात घरोघरच्या कांडपिणी ठरलेल्या असतात व वंश परंपरा कांडपाचे काम करावयास त्या येतात जणू वतन असते आमच्याकडे मथुरी गजरी लक्ष्मी अशा दोन तीन कांडपिणी होत्या मथुरीचा मुलगा शिवराम हा आमच्याकडे काम करावयास होता तो लहान होता दहा बारा वर्षाचा असेल मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आमास पिकलेली करवंदे अळू वगैरे आणून द्यायची पिकलेली काळी भोर करवंदे म्हणजे गरीब कोकणातील अळू सुद्धा गोड फळ आहे त्याचा रंग तपकिरी असतो आत जाड बिया असतात मथुरीच्या घरीच अळवाचे झाड होते व त्यावरचे अळू फार गोड असत गरीब माणसे नेहमी कृतज्ञ असतात कधी पानफूल देऊन कधी फळ देऊन ती कृतज्ञता प्रकट करतात कृतज्ञता बुद्धीसारखी थोर व सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य नाही काग गजरे आज मथुरी नाही आली वाटतं कांडायला की दुसरी कोण आली आईने विचारले गजरी म्हणाली मथुरीला ताप आलाय मथुरीने त्या चंद्रीला पाठवलं आहे आपणास कामावर जाता न आले तर दुसऱ्या कामाला कोणाला तरी करावयास पाठवून ते काम अडू न देणं ही कर्तव्य बुद्धी त्यात गरीब मोलकरणीतही होती बराच आला आहे का गताप आईनं विचारलं इतक्यात मथुरीचा मुलगा शिवराम आला व म्हणाला आई माझ्या आईला ताप आलाय तिला बरं वाटलं म्हणजे येईल हो कांडायला तोवर ही चंद्री येत आहे बरे ह आई म्हणाली शिवराम काम करण्यास निघून गेला कांडपिने भात मोजून घेतले आई कांडण घालून धुनी घेऊन विहिरीवर गेली दुपारी बारा एक वाजता आमची घरातील जेवणे झाली शिवराम घरी जातो म्हणून सांगायला आला गुरांना पाणी घातलेस का शेण वगैरे त्यांचे ओढून ठेवलेस का नाहीतर गुरे पायांनी तुडवतील व त्यातच बसतील गवत घालून ठेव आई त्याला सांगत होती शिवराम म्हणाला सारे केले आता मी जातो थांब शिवराम इकडे जरा आई घरात गेली व केळीच्या पानावर कढद भात व लिंबाच्या लोणच्याची फोड अशी घेऊन आली एका लहानशा गंजात तिने ताक आणले शिवराम हे तुझ्या आईला हो म्हणावं लवकर बरी हो असे म्हणून त्याला ते सारे देऊन आई घरात गेली शिवरामाने पानासकट तो भात आपल्या रुमालात बांधून घेतला व हातात गंज घेऊन तो घरी गेला तिन्ही सांजा झाल्या आमची शाळा सुटली होती परवच्या म्हणत होतो आम्ही गजरे ती समयी कोंड्याला पुसून नीट लख करून ठेव आईने सांगितले आमच्या घरात रात्री देवाजवळ नंदादीप असे काडनाच्या दिवशी समयी पुसावयाची असा रिवाज असे भाताला कोंड्याला पुसल्याने समयी स्वच्छ होते गजरी समयी पुसू लागली आई कांडण मोजून घेऊ लागली कांडपिणीस कन्या धापट वगैरे देण्यात आले धापट म्हणजे तांदूळ सडताना जो बारीक कोंडा पडतो कांडपीन निघून गेल्या कांडपिणी निघून गेल्या शिवरामाने झाडांना पाणी घातले गुरांची दुधे काढली आईने गाईचे दूध काढले शिवराम घरी जावयास निघाला सायंकाळी आईने मला गवती चहा आणून ठेवण्यास सांगितले होते तुळशीत आले पुरलेले होते त्यातील आले उकरून काढले आई शिवरामाला म्हणाली शिवराम हा गवती चहा घेऊन जा हा आल्याचा तुकडा घे घरी काढा कर त्यात चार धने व पिंपळाचे पान टाक व कढत कढत आईला द्या मग पांघरून घाला म्हणजे घाम येईल व मोकळी होईल थांब हो दोन खडी साखरेचे खडे पण देते असे म्हणून आई घरात गेली व खडी साखर घेऊन आली शिवराम सारे घेऊन निघाला मथुरेने शिवरामाला विचारले शिवरामा हे कोणी दिले शिवराम म्हणाला श्यामच्या आईने मथुरी म्हणाली देवमानूस आहे माऊली साऱ्यांची काळजी आहे तिला मथुरेने रात्री तो गवती चहा घेतला तिला घाम आला नाही तिचा ताप निघाला नाही सकाळी शिवराम पुन्हा कामावर आला शिवराम तुझ्या आईचे कसे आहे आईने विचारले कपाळ लई दुखतय सारखं ठणकतय अक्षी कपाळाला हात लावून बसली आहे रात्री झोप बी नाही आली त्याने सांगितले बरे आज दुपारी जाशील तेव्हा सुंठ व सांबर शिंग घेऊन जा ते उघळून तिच्या कपाळात चांगला लेप द्या म्हणजे बरं वाटेल तो जो आपल्या कामात दंग झाला शिवराम गोठा झाडू लागला शेणाच्या गोवऱ्या घालू लागला आई भाजी वगैरे चिरू लागली दोन प्रहर झाले शिवराम आदल्या दिवसाप्रमाणे आंब्या एवढा भात लोणच्याची फोड घेऊन हो निघाला सुंठ व सांबर शिंग आईने त्याच्याजवळ दिले सांबराचे शिंग औषधी असते असे म्हणतात सुंठ वेखंड सांबर शिंग यांचा ओढा कपाळाला दिला तर डोके दुखणे थांबते इतरही कोठे दुखत असेल तर त्याचा लेप देतात काही दिवसांनी मथुरी बरी झाली ती फारच खंगली होती अशक्त झाली होती परंतु ती कामावर येऊ लागली पंधरा वीस दिवस ती कामावर आली नव्हती ती कांडावयाला आलेली पाहून आई म्हणाली मथुरे किती गळ वाळ तू कांडण होईल का तुझ्याकडून तशी मथुरी म्हणाली बसत उठत करू कांडन इतके दिवस अंथुर्णावर पडून खाल्ले पुरे आता हिंडती फिरती आता झाली आहे चार दिवसांची होईल धडधाकट आई तुमची माया असली म्हणजे काय उणे आहे हो आम्हाला आई म्हणाली अग सारी देवाची कृपा आम्ही किती एकमेकांना पुरणार बरे पण मुलाचा भात झाला आहे तू चार घास खा त्याच्याबरोबर आईने कांडायला जरा शक त्याच्यामुळं कांडायला जरा शक्ती येईल दुपारी आज येथे जेव पोटभर ऐकलंस ना त्या दिवशी आमच्याबरोबर ही सकाळची जेवली मथुरीच्या तोंडावर त्यावेळेस केवढी कृतज्ञता होते ती मथुरी आता म्हातारी झाली आहे मी एखादे वेळेस कोकणात गेलो तर मथुरीला भेटावयाला जातो तिच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या आहेत तरीही एक प्रकारची प्रसन्नता व वत्सलता तिच्या तोंडावर दिसते मी जाऊन पाया पडतो तर ती म्हणते अरे हे काय श्याम तिला माझ्या आईची आठवण येते व ती म्हणते श्याम तुझी आई असती तर तुला असा सडा फटिंग न राहू देती तुला लगीन करावयाला लावलं असतं तिनं मेली बिचारी लवकर साऱ्यांवर तिचा लोभ अशी प्रेमळ व दयाळू आई मला मिळाली होती